नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, aaple sarkar apli yojana या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण वेळोवेळी राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल मित्रांनो, अशा योजनेचा आपण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, आजच्या अपडेटमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मित्रांनो एक अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, हे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नेमकं हे अपडेटमध्ये आहे काय? तर मित्रांनो, भरपूर साऱ्या लाडक्या बहीण वगळण्यात येणार आहेत. मित्रांनो, असे भरपूर ठिकाणी चर्चा चालू झाली आहे. तर मित्रांनो, ह्याचं कारण काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत ह्या, तर मित्रांनो हे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तर मित्रांनो अपात्र महिला ज्या आहेत तर अशा अपात्र महिलांना सुद्धा वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामागचं कारण काय आहे? जर भरपूर साऱ्या महिलांना मित्रांनो फॉर्म भरण्या अगोदर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या अशा महिलांना पात्र ठेवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा भरपूर साऱ्या महिला आहेत की अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे. तर अशा भरपूर साऱ्या महिला आहेत मित्रांनो की अडीच लाखापेक्षा उत्पन्न त्यांचं कमी आहे आणि अशा भरपूर साऱ्या महिला आहेत जसे की अडीच लाखापेक्षा उत्पन्न त्यांचं जास्त आहे तरीसुद्धा त्यांनी हमीपत्र भरलेलं आहे. हमीपत्र न वाचतासुद्धा त्यांनी फॉर्म सबमिट केलेला आहे. तर मित्रांनो, अशा महिलांचा आता सर्वे होणार आहे आणि हा सर्वे अंगणवाडी सेविका करणार आहे. तर मित्रांनो, अशा सुद्धा महिला आहेत की ज्यांच्या घरी फोर व्हीलर असेल किंवा चारचाकी गाडी कोणतीही असेल त्यांच्या नावावर असेल किंवा त्यांच्या फॅमिलीच्या जसे म्हणजे हजबंड असेल किंवा अठरा वर्षाखाली मुलं असतात तर त्यांना एक फॅमिली मानली जाते. तर मित्रांनो, त्यांच्या दोघांपैकी जरी कोणाच्या नावावर जर गाडी असेल तर अशासुद्धा महिलांना वगळण्यात येणार आहेत. आणि भरपूर काही रिझन आहेत. तर जसे मित्रांनो, एका एका महिलांनी किंवा व्यक्तीने मित्रांनो दोन दोन तीन तीन फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. अशासुद्धा महिलांना किंवा बोगस फॉर्म भरल्यामुळे मित्रांनो अशा महिलांना अपात्र करण्यात येणार आहे. जर असे काही बोगस फॉर्म जर रिजेक्ट झाले किंवा अशा बोगस फॉर्मवाल्यांना जर अपात्र केलं, वगळण्यात आलं तर मित्रांनो ज्या काही महिला आहेत ते एकदम सेफ राहतील. जर असं काही नसेल तर मित्रांनो त्यांचा एक सर्वे होणार आहे. अंगणवाडी महिला हे सर्वे करणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकामुळे मित्रांनो हे सर्वे पार पडणार आहे आणि हे सर्वे मित्रांनो बालविकास मंडळाकडे हे जे तुमचा सर्वे पाठवण्यात येणार आहे, तिथून पुढे जे काही निर्णय होईल ते तिथून पुढचा निर्णय ते स सरकार घेईल. सध्या तर काही निर्णय आलेला नाही. तर असं काही आलेलं असेल तर मित्रांनो आपण सर्वात अगोदर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपडेट आपण घेऊन येत राहतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बस इतका आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला आपण मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.